नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. महाराष्ट्र शासनातर्फे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि यामध्ये मित्रांनो संपूर्ण राज्यातील शाळा सुद्धा सहभागी होणार आहे. तर आपणाला मित्रांनो शाळा स्तरावर जे काही वृक्षारोपण वगैरे करायचं आहे या उपक्रमाअंतर्गत, त्या अंतर्गत आपणाला मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायचं आहे, त्याचं नाव असणार आहे अमृतवृक्ष ॲप. तर मित्रांनो अमृतवृक्ष ॲप हे जे ॲप आहे या ॲपमध्ये आपल्याला सुरुवातीला शाळेची नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे वृक्षारोपणाचे जे फोटो आहे ते अपलोड करायचे आहे. तर ही संपूर्ण प्रक्रिया, संपूर्ण प्रोसेस कशी करायची याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वाचा हा जो उपक्रम आहे या अंतर्गत आपल्याला मोबाईलमध्ये अमृतवृक्ष ॲपवर शाळेची नोंदणी करायची आहे व वृक्षारोपणाचे फोटो अपलोड करायचे आहे. तर हे संपूर्ण कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो सुरुवातीला एका पी डी एफच्या सहाय्याने मी संपूर्ण माहिती आपल्याला समजून सांगणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष डेमो आपण पाहणार आहोत, ते ॲप आपण डाउनलोड करणार आहोत, त्यामध्ये नोंदणी करणार आहोत. तर बघा, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम राज्यात वृक्षाच्छादन वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वर्ष दोन हजार पंचवीस करिता दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम महाराष्ट्र शासनाने राबवण्याचे ठरवलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे शासन निर्णय क्रमांक अन्वये एकूण पंचवीस विभाग प्राधिकरण यांना वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट वाटप करण्यात आलेली आहे. सदर मोहिमेचे संनियंत्रण करण्यासंदर्भात रोपे लागवडीची स्थळ नोंदणी, जिओ टॅगिंग इत्यादी मूलभूत माहिती अपलोड करण्याची सुविधा वन विभागाद्वारे विकसित करण्यात आलेल्या अमृतवृक्ष या मोबाईल ॲपद्वारे वापरकर्त्या विभागास उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच शासनाने कळवल्यानुसार प्रत्येक लागवडीचे स्थळ व लावलेल्या रोपाचे पुरावे म्हणून त्याचे जिओ टॅगिंग फोटो व रोपांची संख्या अमृतवृक्ष मोबाईल ॲपद्वारे अपलोड करायची आहे. तसेच सदर रोपणाची प्रत्येक वर्षी माहे, मे व ऑक्टोबरमध्ये जिवंत रोपाची टक्केवारी अमृतवृक्ष मोबाईल ॲपद्वारेच अपलोड करायची आहे. शासकीय किंवा खाजगी विभाग, तर बघा दोन्ही विभागासाठी हे असणार आहे. अमृतवृक्ष मोबाईल ॲप हे मोबाईलमध्ये आपल्या गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे आणि नवीन जे युजर्स असणार आहे त्यांच्यासाठी तिथे नोंदणीचं बटन असणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो नवीन युजर्स वर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशनचा पर्याय उघडणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट एजन्सी जे काही असेल ते निवड करून ड्रॉपडाऊनमधून आपल्या विभागाचं नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून नोंदणी करायची आहे.
नोंदणी झाल्यानंतर मित्रांनो डॅशबोर्डवर वृक्षस्थान या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहा कोटी वृक्ष लागवड दोन हजार पंचवीस पावसाळा या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे ते टॅब असणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. या योजनेसमोर जावायचे नसल्यास क्लोज या बटनवर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर वृक्षस्थान म्हणजे प्लांटेशन लोकेशन यामध्ये झाडाचे नाव निवडून लावण्यात येणाऱ्या झाडांची योग्य संख्या तिथे आपल्याला भरावी लागणार आहे. झाडांचे नाव व लावण्यात येणाऱ्या झाडांची योग्य संख्या भरल्यानंतर स्थान निश्चित करा हे एक बटन असणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. स्थान निश्चितीची अचूकता ही वीस मीटरपेक्षा कमी असावी. त्यानंतर जिओ टॅगिंग फोटोसाठी कॅमेरा आयकॉनवरती क्लिक करून रोपवनाचे फोटो घ्यायचे आहे. फोटो काढतेवेळी दिलेल्या सूचनाचे पालन आपल्याला करायचे आहे आणि फोटो घेतल्यानंतर पाठवा किंवा सबमिट हे जे बटन असणार आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. माहिती पाठवल्यानंतर प्लांटेशन लोकेशन मॅप सक्सेसफुली असा संदेश आपल्याला आपली माहिती सर्व्हरवर नोंदवण्यात आली आहे याची खात्री होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही प्रोसेस प्रोसेस असणार आहे. कशा पद्धतीने काय करायचं आहे या पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. सदर जो उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा हा कशा पद्धतीने राबवण्यात येत आहे हे सुद्धा इथे दिलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण हे पी डी एफच्या सहाय्याने जाणून घेतली. आता मित्रांनो प्रत्यक्ष मी ते ॲप आपल्याला डाउनलोड करून दाखवणार आहे, त्यामध्ये आपल्या शाळेची नोंदणी करून दाखवणार आहे. फक्त मित्रांनो तिथे फोटो अपलोड आपल्याला करते वेळेस प्रत्यक्ष आपल्याला शाळेवर जेव्हा आपण ते फोटो वृक्षारोपण करणार आहोत तेव्हाच आपल्याला तो फोटो अपलोड करता येणार आहे. तर आपण जे अगोदरची प्रोसेस आहे ते आता लाईव्ह पाहणार. मी माझ्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये आलेलो आहो. इथे मी आता सर्चमध्ये ते जे ॲप असणार आहे ते सर्च करून घेणार आहे इथे. तर त्याचं नाव आहे अमृतवृक्ष. तर बघा मी इथे अमृत वृक्ष टाईप करून घेणार आहे आणि त्यानंतर ते जे ॲप आहे ते आपल्यासमोर येणार आहे. तर बघा अमृतवृक्ष ॲप तिथे आलेला आहे. तर तिथे चार पाच रिझल्ट आलेले आहे. वरचा हा जो पहिला रिझल्ट आहे यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला इथे वर हे जे ॲप दिसत आहे अमृतवृक्ष, आपल्या थंबनेलमध्ये सुद्धा आपण याचा लोगो लावलेला आहे. व आहे हे जे ॲप आहे हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो हे जे ॲप आहे एकदम काही मोठं न नसणार आहे, फक्त आठ एम बीचं आहे आणि हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर बघा मी यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्स्टॉलचं बटन मिळणार आहे आणि तिथून आपल्याला हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. तर बघा आता हे इन्स्टॉल होत आहे, लवकरच ते इन्स्टॉल होणार आहे आणि त्यानंतर आपण समोरचं जे काही आपल्याला करायचं आहे, सुरुवातीला मित्रांनो आपल्याला शाळेची नोंदणी करावी लागणार आहे आणि त्यानंतर समोरची प्रोसेस असणार आहे. तर बघा माझ्या मोबाईलमध्ये हे इन्स्टॉल झालेलं आहे आणि आता मी याला इथून ओपन करून घेणार आहे. तर बघा हे स्कॅन होत आहे आणि लवकरच आपण याला ओपन करून घेणार आहोत.
तर हे सिक्युअर आहे आणि याला आपण आता ओपन करून घेणार आहोत. तर बघा, मी याला ओपनवर क्लिक करतो. ओपनवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, सुरुवातीचा इंटरफेस अशा पद्धतीचा येणार आहे आपल्यासमोर. तर बघा, use data privacy and permission, इथे काही परमिशन वगैरे आपल्याला द्यावे लागणार आहे अशा पद्धतीने. तर याला खाली खाली घ्यायचं आहे. इथे काही माहिती आहे, हे इथे लिहून असणार आहे. तर इथे या परमिशन दिल्यानंतर खाली एक चेकबॉक्स असणार आहे, यावर आपल्याला टिक करून घ्यायचं आहे आणि ग्रँटेड करायचं आहे, म्हणजे आपण परमिशन देत आहोत. तर बाकीच्या ज्या काही परमिशन असणार आहे आपल्या ॲपमधील, व्हाईल युजिंग the app, या परमिशन आपल्याला द्यायच्या आहे. लोकेशनचं वगैरे द्यायचं आहे. त्यानंतर नोटिफिकेशनसुद्धा अलाव करायचं आहे. आणि यानंतर बघा, आता आपण या पेजवर आलेलो आहोत. तर इथे मित्रांनो बघा, दोन टॅब आपल्याला दिसत आहे. एक नोंदणीकृत युजर्स, म्हणजे ज्यांची नोंदणी अगोदरच झाली आहे त्यांनी लॉग इन करू शकते, किंवा जर आपण नवीन आहोत तर आपल्याला नवीन युजर्स नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. तर दुसरी जी टॅब आहे त्यावर आपल्याला जाऊन तिथे अगोदर आपल्याला नोंदणी करून घ्यायची आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, वापरकर्ता प्रकार म्हणून आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर गव्हर्नमेंट, प्रायव्हेट एडेड आणि सिटीजन, तर दोन तिथे ऑप्शन आहेत. त्यामध्ये आपण आता शाळेसाठी करत आहोत, त्यामुळे गव्हर्नमेंट हे घ्यावं लागणार आहे. हे घेतल्यानंतर बघा, विभाग आपल्याला निवडायचा आहे. तर तिथे सिलेक्टवर आपण क्लिक करणार. तिथे क्लिक केल्यानंतर आपला विभाग जो काही आहे तो विभाग आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, इथे आता आपण शाळेसाठी करत आहोत तर स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट इथे पाच नंबरवरच आहे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी मोबाईल क्रमांक टाकून घेतो. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो आपणाला खाली आपला जो ईमेल I D असणार आहे तो सुद्धा इथे टाकावा लागणार आहे. तर तो मी इथे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपली इथे जे नोंदणी आहे ते नोंदणीची जी प्रोसेस आहे ते पूर्ण होणार आहे. तर बघा, मी आता इथे माझा जो मेल आहे तो टाकून घेत आहे आणि त्यानंतर आपण समोर जाणार आहोत. तर मित्रांनो बघा, आपल्याला इथे वापरकर्ता युजर्स म्हणून गव्हर्नमेंट म्हणून टाकून घ्यायचा, आपण शाळेसाठी हे करत आहोत. त्यानंतर विभाग आपला स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट असणार आहे. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक इथे आपण टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो ईमेल असणार आहे, ऑफिशियल ईमेल टाकायचा आहे, तर आपला जो काही ईमेल आहे तो इथे टाकून घ्या. आणि त्यानंतर इथे एक बटन आहे नोंदणी करा रजिस्टरचं, यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून कन्फर्म ओ टी पी करून घ्यायचा आहे. तर बघा, ओ टी पी आलेला आहे, सहा अंकी ओ टी पी असणार आहे. याला मी कॉपी करून घेतो. कॉपी करून इथे याला पेस्ट करून घेतो. अगदी सहजपणे तो आलेला आहे आणि लवकरच आलेला आहे. तर बघा, आता ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो कन्फर्म ओ टी पीवर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. कन्फर्म ओ टी पीवर मी क्लिक केलेला आहे आणि आता आपण हे जे अमृतवृक्ष ॲप आहे या ॲपमध्ये आपण मित्रांनो आता लॉग इन झालेलो आहोत अगदी सक्सेसफुली. तर मित्रांनो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे की सगळ्यात अगोदर इथे आपण जे टॅब दिसत आहे त्याची माहिती बघणार आहोत. वर आपल्याला अमृतवृक्ष लिहून दिसत आहे, या ॲपचं नाव आहे. त्यानंतर welcome school education department आणि गव्हर्नमेंट डिपार्टमेंट म्हणून आहे ते. तर या ज्या दोन बटणं आहे मित्रांनो, यावर जर आपण क्लिक केलं तर इथून लॉग आउट होणार आहोत आपण आणि हे रिफ्रेशचं असणार आहे. तर बघा यामध्ये आपल्याला पाच टॅब दिसत आहे. एक असणार आहे वृक्षस्थान, दुसरं असणार आहे जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करा. हे आपल्याला यावर्षी वृक्षारोपण केल्यानंतर पुढच्या वर्षी त्याची माहिती या टॅबमध्ये आपल्याला द्यावी लागणार आहे. वापरकर्ता प्रोफाईल म्हणून आहे, इथे आपली प्रोफाईल असणार आहे. त्यानंतर हेल्प म्हणून एक टॅब दि दिलेला आहे आणि इथं एक्झिटचं म्हणजे बाहेर पडासाठी. तर आपल्याला मित्रांनो यामध्ये फक्त हे जे पहिलं टॅब आहे वृक्षस्थान यामध्ये जायचं आहे. वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशन यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर इथे हे जे टॅब आलेलं आहे दहा कोटी वृक्ष लागवड दोन हजार पंचवीस पावसाळा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आता आपल्यासमोर आलेला आहे. तर इथे दहा कोटी वृक्ष लागवड वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशन असं आलेलं आहे. तर इथे बघा आपल्याला योजनेचं नाव दिसत आहे दहा कोटी वृक्ष लागवड दोन हजार पंचवीस पावसाळा आणि झाडांचे नाव आणि संख्या. तर इथे मित्रांनो आपल्याला इथे झाडांची नावे आपल्याला येणार आहे अशा पद्धतीने. इथे खाली खाली जर आपण हे केलं, स्क्रोल केलं तर इथे खूप साऱ्या झाडांची नावे आहे. तर आपण कोणती झाडे लावत आहोत आणि त्याची संख्या जे काही असेल ते आपल्याला इथून सिलेक्ट करायचे आहे. जसं मी आता आपल्या माहितीसाठी अंजन यावर क्लिक करतो आणि इथे मित्रांनो आपल्याला संख्या टाकून घ्यायची, जशी मी दोन टाकून घेतो अशा पद्धतीने. तर आपल्याला एका वेळेस बरेचसे इथे आपल्याला सिलेक्ट करता येईल, जसं अर्जुन याचे तीन टाकतो, अशा पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचे आहे. मित्रांनो बघा आपण इथे संपूर्ण जे काही झाडं आपल्याला सिलेक्ट करायचे आहे ते सिलेक्ट करून त्याची संख्या वगैरे टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली खाली यायचं आहे. इथे हा जो मॅप दिसत आहे आपल्याला, इथून आपल्याला ते लोकेशन जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो मी हा जो व्हिडिओ आहे हा घरून शूट करत आहे, त्यामुळे इथे असं दाखवत आहे, आपल्याला हे शाळा स्तरावर करायचं आहे प्रत्यक्ष तिथे. तर बघा आता आपण याच्या खाली आल्यानंतर लोकेशन आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे मित्रांनो बघा आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे खाली आणि इथे एक बटन असणार आहे स्थान निश्चित करा म्हणून. तर यावर मित्रांनो आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर खाली हे जे कॅमेऱ्याचं बटन दिसत आहे आपल्याला, या कॅमेऱ्याच्या बटनवर आपल्याला क्लिक करून इथून तो फोटो घ्यायचा आहे आणि हे जे खाली टॅब आहे पाठवा सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. तेव्हा आपली प्रोसेस मित्रांनो पूर्ण होणार आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे करता येणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. फक्त आपल्याला सुरुवातीला हे जे ॲप आहे हे डाउनलोड करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रोसेस जे आहे मित्रांनो ही आपल्याला शाळा स्तरावर जेव्हा आपण वृक्षारोपण करणार आहात दोन तारखेला तेव्हा करायचं आहे. तर महाराष्ट्र शासनाचा जो महत्त्वाचा उपक्रम आहे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड जे करण्याची मोहीम आहे यामध्ये आपल्याला शाळा स्तरावर अमृतवृक्ष या ॲपद्वारे हे सर्व प्रोसेस करायची आहे. यामध्ये आपणाला हे जे ॲप आहे अमृतवृक्ष याला इन्स्टॉल करून डाउनलोड करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व माहिती रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर ही माहिती भरायची आहे. कशा पद्धतीने भरायची याची माहिती मी आपल्याला दिली आहे. प्रत्यक्ष मित्रांनो शाळा स्तरावर आपल्याला हे जे आहे जिओ टॅगिंग फोटो असणार आहे, त्यामुळे या कॅमेऱ्यातून आपल्याला प्रत्यक्ष तिथे वृक्षारोपण करतानाच तो घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने काय करायचं याची संपूर्ण माहिती बघितली. सुरुवातीला आपण पी डी एफ बघितली आणि त्यानंतर प्रत्यक्ष लाईव्ह डेमोसुद्धा बघितली बघितलेला आहे. अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला ही माहिती समजलेली असेल. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो हे जे ॲप आहे यामध्ये सध्या तरी आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर फक्त या टॅबमध्ये किंवा या या टॅबमध्ये फक्त काम आहे वृक्षस्थानमध्ये. इथं जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करा. हे जी माहिती आहे हे आपल्याला यावर्षी जे आपण वृक्ष लावणार आहोत ते पुढच्या वर्षी त्याची माहिती द्यायची आहे. वापरकर्ता प्रोफाईल हे आपली प्रोफाईल असणार आहे. इथे हेल्पसाठी काही नंबर वगैरे दिलेले आहे आणि हे एक्झिटसाठी असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली, या ॲपची माहिती जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.